नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र जाधव. आज आपण आलेलो पाटण तालुक्यातील कळंबे गावामध्ये. इथं अदानी प्रकल्प चालू आहे आणि ह्या प्रकल्पामध्ये असा आक्षेप आहे की कुठले पण प्रकल्प चालू झाला तर आपल्याला गावची परवानगी घेतल्याशिवाय काही कोणत्याही प्रकारचं काम खननीकरण या गावामध्ये काम करू शकत नाही. तर असा मुद्दा आहे की या गावाला कोणतीही न सूचना देता, न सूचित करता, न गा- ग्रामपंचायतीला न लेटर देता त्याच्यामध्ये काम चालू आहे. आणि ही जी मोठी मशीन लावलेली आहे, ही मशीन पूर्ण ड्रिलिंग मशीन आहे. याच्यामध्ये काय होतं की ड्रिल खाली जाते आणि इथून जे पाणी वडलेलं आहे ते बंधाऱ्यातून पाणी वडलेलं आहे. आणि ह्या मशीनचे रॉ मटेरियल जे पण ऑइल वगैरे आहे ते तुम्हाला इकडे दिसतच आहे. दाखवा कॅमेरामॅन, इकडे फिरवा. त्या प्रकारे दूषित ऑइल आणि दूषित पाणी हे पूर्ण या बंधाऱ्यामध्ये, कॅमेरामॅन इकडे फिरवा, या बंधाऱ्यामध्ये टाकत आहे. ह्या बंधाऱ्याचं वैशिष्ट्य असं की कळंबे गावाची पूर्ण वृष्टी ही या बंधाऱ्यामुळे जिवंत आहे आणि राहते आतापर्यंत. दोनशे गावांचं संगोपन ह्या बंधाऱ्यामुळे होत आहे. जर हे रॉ मटेरियल आणि ऑइल त्याच्यामध्ये गेलं तर हा दुष्परिणाम खूप अ, अपरंपार होईल, खूप जास्त होईल. त्याच्यामुळे इथं आपण सर्वजण गाव गावकर आलेले आहे आणि ह्यांचं काम थांबवलेलं आहे. तुम्ही या प्रकारे बघू शकता.
चलो पप्पाजी.
ते काम करायचं.
हे कामगार त्यांना काय आपण इथं पोचवले नाही ते सांगा.
त्याच्यामध्ये सर्व कामगार वगैरे आहेत. बाजी, आप काम चालू था, हम यहाँ पे आ गए. आपको इन लोगों ने कुछ किया? गांव वालों ने कुछ किया आपको? मारा कुछ किया?
बंद करने के लिए बोला, हमने बंद कर दिया.
आपको कैसे समझाया? मतलब क्या बोले आपको कि आपने काम रोक दिया? गाली गलौज कुछ किया आपको? नहीं नहीं. आपके मशीन जो भी है, किसी को तोड़फोड़ किए? नहीं की. मतलब या याच्यामध्ये गावकरी येऊन चांगल्या प्रकारे ह्यांना पण सपोर्ट केलाय की तुम्ही हे काम बंद करा, कारण कुठल्याही ग्रामपंचायतीला न घेता, न माणसांना सांगता अनलिगल हे काम चालू झालंय. याच्यामध्ये कमिटीमध्ये आलोय आपण. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं मत काय आहे की आम्हाला पूर्व नोटीस न देता त्यांनी काम चालू केले. पहिले ग्रामपंचायतीच्या हद्दीत करताय ना तुम्ही, तर ग्रामपंचायतीला पहिलं नोटीस द्या ना की आम्ही काम चालू करतोय, हा तरच काम चालू ठेवा.
बरोबर आहे. तुम्हाला सूचित केलेलं की आम्ही ह्या प्रकारे करणार आहे काय?
नाही. नाही नाही, काय नाही सूचित बिचित काय.
याच्या अगोदर पण काय चालू होतं?
आमची एक महिन्यापूर्वी मिटिंग झाली त्या शर्माबरोबर, ते- त्यांनी पण आम्हाला अ, वंचित ठेवले की कुठे मागण्या लिहून कुठे आम्ही पूर्ण करतो, पण एक पण मागणी पूर्ण न करता काम चालू केलंय, ते आम्हाला मान्य नाही.
तुमचं काय म्हणणं आहे यावर?
त्याच्यावर ग्रामपंचायतीला कुठलंच काही नोटीस बिटीस दिलं नाही काम चालू करायला.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की न नोटीस वगैरे देता कुठल्याही प्रकारे कुणालाही सांगितलेलं नाही याबद्दल.
देता सांगितलं नाही काम.
हा मेसेज याच्यासाठी सोशल मीडियावरती आहे की हा प्रकल्प अदानी प्रकल्प आहे. त्याच्यामध्ये गावाला सपोर्ट पूर्णपणे करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
आम्ही कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर शर्मा यांच्याबरोबर एक दोन मिटिंग केल्या. त्यामध्ये गाव आणि कंपनी प्रोजेक्ट मॅनेजर शर्मा यांच्यामध्ये कोणताही तोडगा निघाला नाही. आम्ही त्यांना त्यावेळेला सांगितलेलं होतं की तुम्ही जोपर्यंत गावकरी आणि ग्रामपंचायत यांना कोणताही लेटर किंवा कोणतीही माहिती गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतीनं कळवल्याशिवाय तुम्ही काम चालू करायचं नाही.
हम्म.
या ठिकाणी जो पाझर तलाव आहे तो कळंबे गावासाठी पिण्यासाठी वापरला जातो आणि त्या पाण्यामध्ये जर हे जर दूषित पाणी गेलं तर लोकांना रोगराई होऊन ते आजारी पडू शकतात.
बर.
त्यामुळं गावातील सर्व नागरिक या ठिकाणी येऊन आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच या ठिकाणी येऊन आम्ही काम या ठिकाणी थांबवलेलं आहे.
आता ज- ब- ग्रामपंचायत बॉडीतले घ्या ना सगळ्यांचं.
सरपंचांचं घ्या.
अ, भैया, भाव या की.
हो भावया.
ए भैया.